हॅलो, नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, शिक्षक भरतीविषयी एक महत्त्वाची अपडेट GR आलेला आहे आणि त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा. अगदी महत्त्वपूर्ण असा शिक्षक भरतीबाबतचा GR हा आलेला आहे. तर बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत D.Ed., B.Ed. अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबत. तर बघा, ज्या शाळांची पटसंख्या ही 10 आहे किंवा 10पेक्षा कमी आहे, अशा शाळांमध्ये D.Ed. आणि B.Ed. असे कॅन्डिडेट्स आहेत, यांची आहे ती कंत्राटी तत्वावरती, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती नियुक्ती होणार आहे. आज दिनांक 23 सप्टेंबर 2024 या दिवशी हे GR आलेलं आहे. तर या GRमध्ये काय माहिती दिलेली आहे, तर या भरतीचे नियम काय आहेत, काय अटी आहेत, त्याबद्दल माहिती घेऊया. तर मित्रांनो बघा, इथे आपल्याला त्यांनी पहिल्यांदाच सांगितलेलं आहे की हे महत्त्वाचे शासन निर्णय आहेत, जो आजचा हा GR आला आहे त्याबद्दलचे. तर प्रस्तावना बघा, राज्यात 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये नियुक्त करावयाच्या दोन शिक्षकांपैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षक नियुक्ती करावयाची तरतूद करण्यात आली आहे. यानुसार कमी पटसंख्या असलेल्या सर्वच शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असे नाही. तसेच राज्यात D.Ed., B.Ed. अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात असताना सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती करणे उचित होणार नाही. यास्तव अशा ठिकाणी संधी दिल्यास शिक्षकांचे पद रिक्त न राहता विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही. तसेच D.Ed. व B.Ed. अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांना शिक्षकीय पदावर काम करण्याची संधी प्राप्त होईल. यास्तव 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये D.Ed., B.Ed. अर्हताधारक पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. 10पेक्षा कमी पटसंख्या आहे अशा ठिकाणी ही भरती होणार आहे. तर पूर्ण शासन निर्णय काय आहे, तर बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांमधील 20 व 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधील मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकांपैकी एक शिक्षक सेवानिवृत्त शिक्षक किंवा D.Ed., B.Ed. धारक अर्हताधारक बेरोजगार शिक्षक यामधून नियुक्त करण्याबाबत निर्गमित करण्यात आलेला उपरोक्त, बघा, हा 4 नंबरचा जो GR आलेला आहे, वरती दिलेला आहे 4 नंबर, तर तो शासन निर्णय 5/9/2024 निर्णयान्वये अधिक्रमित करण्यात येत आहे. तर बघा, 5/9ला एक GR आलेला होता, जे की त्यामध्ये सांगितलेलं आहे की 20 व 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये. तर बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकांपैकी एका पदावर D.Ed B.Ed अर्थधारक बेरोजगार शिक्षक उमेदवाराची नियुक्ती करण्यात यावी. याबाबतच्या सर्वसाधारण तरतुदी पुढील प्रमाणे विहित करण्यात येत आहेत. तर काय तरतुदी आहेत तर आपण बघूया. महत्त्वपूर्ण अशा तरतुदी ह्या असणार आहेत, तर त्यास पूर्ण समजून घ्या. तर पहिली तरतूद आहे, सदर नियुक्तीसाठी शासन निर्णय नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा लागू राहील. तर प्रत्येक संवर्ग आहे त्या संवर्गासाठी वेगवेगळी वयाची अट आहे. ती जी वयाची अट आहे ती किमान आणि कमाल ही अट लागू राहणार आहे. त्यानंतरला D.Ed B.Ed अर्थधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात आल्यामुळे संबंधित शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशनाचे सामावून घेण्याचे व इतर व नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ मिळण्याचा अधिकार नसेल. तर बघा, इथे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की म्हणजे कायमस्वरूपी या नोकरीवरती हक्क आपल्याला सांगता येणार नाही आहे. त्यानंतर 3 नंबरचं बघा, सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी असेल, परंतु त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधी करता दरवर्षी नूतनीकरण करता येईल. तर बघा, पहिल्यांदा ही जी नियुक्ती आहे ती एक वर्षासाठी असेल आणि जर आपलं काम हे व्यवस्थित असेल, गुणवत्तापूर्ण असेल तर जो कालावधी आहे तो प्रत्येक वर्षी आहे तो वाढवण्यात येईल. आणि यासाठी मानधन महत्त्वाचं आहे, तर मानधन 15,000 रुपये प्रतिमाह असेल, इतर कोणतेही लाभ नसणार आहेत. तर 15,000 रुपये हे मानधन असणार आहे. त्यानंतर 5 नंबर, एकूण 12 रजा देय. वर्षाला एकूण 12 रजा असेल आणि एकूण देय रजेपेक्षा जास्त रजा या विनावेतन असतील. जर मित्रांनो 12 दिवसापेक्षा जास्त सुट्टी झाली तर त्यापुढील जे दिवस असतील ते त्या दिवसांचे पगार आहे तो आपल्याला मिळणार नाही आहे. या 15,000मधून ते कट करण्यात येणार. त्यानंतर कोणतेही प्रशासकीय अधिकार नसतील, तर प्रशासकीय कोणतेही अधिकार नसणार आहेत. जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक राहील. तर करारनामा हा स्वाक्षरित असणार आहे आणि तो कोणाकडून मिळणार आहे तर जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी यांच्याकडे आपला हा करारनामा असणार आहे. त्यानंतर 8 नंबर, बंधपत्र व हमीपत्र आपल्याला द्यावे लागणार आहे. नियुक्तीच्या कालावधीत करार पद्धतीने शिक्षकीय पदाचे विहित काम पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित व्यक्तीची राहील. बघा, आपण आता ती जबाबदारी घेणार तर ते पूर्ण वर्ष आहे ते काम करण्याची जबाबदारी आपली राहील, नाही तर एक महिना केला आणि सोडून दिलं अशा प्रकारे नाही, तर त्यासाठीच आपलं हमीपत्र द्यावं लागणार आहे. या आशयाचे बंधपत्र हमीपत्र घेण्यात यावे. हमीपत्रामध्ये करार पद्धतीने नियुक्ती देताना शासनाने विहित केलेल्या अटी व शर्ती, विभागाने निश्चित केलेल्या अतिरिक्त अटी व शर्ती मान्य असल्याबाबतचा, तसेच करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीकडून नियमित सेवेत घेण्याबाबत अथवा इतर कोणत्याही हक्काची मागणी करण्यात येणार नाही. त्यांनी इथे स्पष्टपणे सांगितलेलं आहे की बघा, आपण आता काही वर्ष, सपोज एक वर्ष झाला, 2 वर्ष झाले, 3 वर्ष झाली, तर आपण म्हणू की आम्हाला कायमस्वरूपी करा, तर तसे कोणतेही मागणी आपण करू शकत नाही, असं त्यांनी या GRमध्ये सांगितलेलं आहे. सक्षम अधिकारी यांनी विशेष परिस्थितीमध्ये कोणत्याही वेळी करारनाम्यामध्ये उल्लेखित कालावधी संपण्यापूर्वी करार पद्धतीवरील सेवा समाप्त केल्यास त्यास हरकत किंवा आक्षेप राहणार नाही, याचा देखील उल्लेख करण्यात यावा. मित्रांनो, हा करार असणाऱ्या एका वर्षापुरता, परंतु जर सक्षम अधिकारी आहेत तर त्यांनी जर आपल्याला त्या एका वर्षामध्ये म्हणजे करार पूर्ण होण्याच्या अगोदरच कमी केलं, कामावरून काढून टाकलं, तर त्याबाबत आपण कोणतेही हरकत किंवा आक्षेप करू शकणार नाही. त्याचबरोबर अध्यापनाचे तास नियमित इतर शिक्षकाप्रमाणे असतील, तर इतर जे शिक्षक असतील त्याप्रमाणेच आपल्याला अध्यापनाचे तास असणार आहेत. त्याचबरोबर प्रत्येक जिल्ह्यासाठी संबंधित शिक्षणाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांनी पात्र इच्छुक उमेदवारांमधून आवेदनपत्र मागून नियुक्ती आदेश द्यावेत. त्यानंतर पुढे 11 नंबर, सदर प्रक्रियेसंदर्भात आवश्यकतेनुसार आयुक्त यांनी अतिरिक्त सूचना निर्गमित कराव्यात. नियुक्तीसाठी सक्षम प्राधिकारी यांना विशेष परिस्थितीसाठी कोणत्याही वेळी अशा करार पद्धतीवरील सेवा समाप्त करण्याचे अधिकार राहतील. तर बघा, जे सक्षम अधिकारी असणार आहेत यांना विशेष परिस्थितीमध्ये कोणत्याही वेळी अशा करार पद्धतीवरील सेवा समाप्त करण्याचे अधिकार राहणार आहेत. त्याचबरोबर 13, करार पद्धतीने नियुक्त करावयाचा शिक्षक शारीरिक, मानसिक आरोग्याच्या दृष्टीने सक्षम नसल्याचे व प्रस्तावित सेवेसाठी त्याच्याकडे आवश्यक क्षमता नसल्याचे निदर्शनास आल्यास त्याची कंत्राटी सेवा समाप्त करण्यात यावी. त्यानंतर 14 नंबर, करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींनी त्यांना प्राप्त होणाऱ्या कागदपत्रे, माहिती व आधार सामुग्रीबाबत गोपनीयता पाळणे आवश्यक राहील. कारण का तुम्ही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीमध्ये शिक्षक म्हणून कामाला राहिल्यानंतरला तुम्हाला जो महत्त्व शाळेचा किंवा केंद्राचा व्हॉट्सॲप ग्रुप असतो त्यामध्ये तुम्हाला ॲड केलं जातं आणि त्यामध्ये येणारी जी शैक्षणिक माहिती असेल, काही महत्त्वाची माहिती असेल, तर त्याबाबत तुम्हाला गोपनीयता पाळणं खूप गरजेचं आहे. ती माहिती तुम्ही कुठेही शेअर करू शकणार नाही, तर याबाबत गोपनीयता पाळणं आवश्यक राहील. त्यानंतर करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींना त्यांच्यावर सोपवलेले कामकाज निश्चित केलेल्या कालावधीत पूर्ण करणे आवश्यक राहील. त्यांच्या कामकाजाबाबत नियुक्तीसाठी सक्षम असलेले प्राधिकारी वेळोवेळी आढावा घेऊन कामाचे मूल्यमापन करतील. सदर मूल्यमापनात कंत्राटी शिक्षकाचे काम समाधानकारक नसल्याचे निदर्शनास आल्यास त्याची कंत्राटी तत्वावरील सेवा समाप्त करण्यात येईल. तर तुम्ही काम करताना तुमच्या विरोधात काही कंप्लेंट असेल तर तशी कंप्लेंट आहे ती तुमची चालणार नाही. तुम्हाला व्यवस्थित काम करावं लागणार आहे आणि अशा प्रकारे कंप्लेंट असेल किंवा तुमचं काम जर व्यवस्थित त्यांना दिसलं नाही तर तुम्हाला कमी करण्यात येईल. त्याचनंतर 16 नंबर, शाळेची पटसंख्या 10पेक्षा जास्त झाल्यास कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात आलेले D.Ed व B.Ed अर्थधारक कंत्राटी शिक्षकाची सेवा नियमित शिक्षकाची नियुक्ती होईपर्यंत सुरू राहील. नियमित शिक्षकाची नियुक्ती झाल्यानंतर कंत्राटी शिक्षकाची सेवा आपोआप संपुष्टात येईल. बघा, इथे त्यांनी सांगितलं आहे की जो प्राथमिकचा जो पट आहे तो 10च्या वरती, सपोज तो 11 झाला किंवा 12 झाला तर तिथे नियमित 2 शिक्षक येतील आणि 2 शिक्षक जो दुसरा नियमित शिक्षक आहे तो येईपर्यंत आपली सेवा चालू राहील. तो शिक्षक आल्यानंतरला जी सेवा आहे म्हणजे कॉन्ट्रॅक्ट आहे तो कधीही संपुष्टात येऊ शकतो. त्यानंतर 17, करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेली व्यक्ती सोपवलेली सेवा पार पाडण्याच्या कामात व्यत्यय निर्माण होईल अशा कोणत्याही व्यावसायिक कामात गुंतलेली नसावी. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीने गुंतलेले हे संबंध जाहीर करणे आवश्यक राहील. त्यानंतर ज्या ज्या 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये कार्यरत 2 नियमित शिक्षकांपैकी एका शिक्षकाची प्राथम्याने जास्त पटसंख्या असलेल्या शाळेत समुपदेशाने बदली करण्यात यावी. यामध्ये दोन्ही नियमित शिक्षकांची इच्छुकता घेण्यात यावी. जर दोन्ही शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक असतील तर सेवाज्येष्ठ शिक्षकास प्राधान्य देण्यात यावे. तसेच दोन्ही नियमित शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक नसल्यास सेवा कनिष्ठ शिक्षकाची बदली करण्यात यावी. तथापि कंत्राटी शिक्षक मिळेपर्यंत नियमित शिक्षकांची बदली करण्यात येऊ नये. म्हणजे बघा, ज्या शाळांची पटसंख्या ही आता 10 आहे किंवा 10पेक्षा कमी आहे, अशा शाळांमध्ये जर 2 शिक्षक आता कार्यरत आहेत तर अशा 2 शिक्षकांपैकी एक शिक्षक आहे तो कमी करण्यात येणार आहे. आणि असा त्या दोनपैकी आता कोणाला कमी करायचं, तर जो सेवा ज्येष्ठ आहे त्याला तिथेच ठेवण्यात येणार आहे. आणि त्या दोघांपैकी त्यांना विचारलं जाईल की बाबा तुम्हाला कोणाला जायचं आहे, तर जो जाण्यासाठी इच्छुक असेल त्याची बदली करण्यात येईल. पुढे बघा, 20 नंबर बघा, कंत्राटी तत्वावर नियुक्त झालेल्या अशा शिक्षकांवर लगतचे नियंत्रण केंद्र प्रमुखांचे असेल. त्यानंतर गट शिक्षण अधिकारी, शिक्षणाधिकारी यांचे नियंत्रण असेल. तर संदर्भीय 7/7/2023 शासनपत्र 15/7/2024नुसार दिलेल्या मार्गदर्शक सूचना यापुढे 10पेक्षा जास्त पटसंख्या असलेल्या शाळांना लागू राहतील. यासाठी देण्यात येणारे मानधन सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून 15,000 एवढे राहील. सदर बाबींवर होणारा खर्च मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा. सदर शासन निर्णयातील तरतुदी केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना लागू राहतील. त्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेत बघा, हा याबाबतचा जो निर्णय आहे, GR आहे, तो या वेबसाईटवरती तुम्हाला मिळेल. maharashtra.gov.in या वेबसाईटवरती तुम्हाला मिळून जाईल. तर अशा प्रकारे हा GR आहे मित्रांनो. ज्या शाळांच्या पटसंख्या ही 10 किंवा 10पेक्षा कमी असेल तर अशा शाळांमध्ये एक कंत्राटी तत्वावरती शिक्षकाची नेमणूक होणार आहे आणि D.Ed B.Ed असे कॅन्डिडेट्स आहेत त्यांना ही संधी मिळणार आहे. तर तुमच्यापैकी तुम्ही जर D.Ed झालेला असाल, B.Ed झालेला असाल तर नक्कीच तुम्हाला यामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता आणि शिक्षक म्हणून तुम्ही काम करू शकता आणि यासाठी तुम्हाला 15,000 रुपये मानधन हे मिळणार आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर मात्र मित्रांनो, ही भरती होत असताना तुम्ही आता जी होणारी TET परीक्षा आहे तर त्याकडे बिलकुल दुर्लक्ष करू नका. TET परीक्षेची तयारी ही चालूच ठेवा, कारण त्याचा फायदा हा तुम्हाला होणारच आहे. पुन्हा जर एखाद्या वेळी नवीन GR आला आणि तुम्ही आता कॉन्ट्रॅक्ट सिस्टममध्ये काम करताय आणि त्यानंतर नवीन GRमध्ये असं आलं की बदलू पण शकतो. आता त्यांनी सांगितलेलं आहे की कायम करणार नाहीत, परंतु जर तुम्ही TET pass केलीत आता आणि तुम्ही आता हे कॉन्ट्रॅक्ट जॉईन केलं आणि तर तुम्हाला या कॉन्ट्रॅक्टमध्ये जर नवीन पुन्हा GR आला की बाबा ही जे कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करणारी लोकं आहेत तर त्यांना तुम्ही कायम करा, परंतु कायम करताना अशी अट राहील की तुम्ही जे कॅन्डिडेट्स TET pass आहेत अशाच कॅन्डिडेट्सना कायम करा, तर त्याचासुद्धा तुम्हाला फायदा हा होणार आहे. आणि पुढे येणारी जी टेट आहे, अभियोग्यता चाचणी, ती तिसरी टेट, त्यामध्ये तुम्हाला तर फायदा होणारच आहे, कारण ही TET असल्याशिवाय तुम्हाला ही टेट देता येणार नाही. तर TETचा सुद्धा अभ्यास चालूच ठेवा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुन्हा भेटू असेच नवीन व्हिडिओमध्ये. तर चांगला अभ्यास करा आणि आपल्या मागील व्हिडिओ नक्की पहा. त्यामध्ये आपण TET related खूप महत्त्वपूर्ण माहिती सांगितलेली आहे. चला तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर चांगला अभ्यास करा आणि स्वतःची काळजी घ्या.